थोडंसं रेकॉर्डिंग करते. आजचा आपल्या मीटिंगचा अजेंडा आहे की प्रतिपदा उद्या सकाळी पण आहे, दुपारी पण आहे, म्हणून मला कॅन्सल नाही करता आली तरी पेंडुलमची मी कॅन्सल केली, ती आता येणार आहेत म्हणून जास्त बोलायचं नाहीये. पण हे आपलं थोडं महत्वाचं आहे. शिवसर्वोदय शास्त्र भाग 1 हा जो केला, ज्यांनी नाडी पाळनाचे मला पूर्णांग नाडीचे अनुभव सांगितले ग्रुपवर, काल परवा नव्हे, अर्जंट नव्हे. तुम्ही जर अर्जंट अनुभव द्यायला लागलात, परवा मी क्लिप टाकली होती, अनुभव लिहिले तर मीटिंग, तर आता त्याच्यानंतर बरेच जणांनी टाकलेले आहेत. हे मी अर्जंट धरणार नाही. तुम्ही जेवढा वेळ लावता डिले अनुभव द्यायला, अनुभव म्हणण्यापेक्षा प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन द्यायला, तेवढा मी सुद्धा वेळ लावणार, तेवढं तुम्हालाही मुरू देत. तुम्हाला किती वेळ घ्यायचा आहे तुमच्या सांसारिक माळाजळात अडकून, तो तुम्ही घ्या. असं काही नाहीये की तुम्ही अनुभव इम्प्लिमेंटेशन करा, तुमचं इम्प्लिमेंटेशन झालं, पुढच्या प्रतिपदेला तुम्हाला घेतलं जाईल. तर हे भाग 1चं महत्वाचं आहे. भाग 2 26 तारखेला झाला आणि भाग 2 26 तारखेला झाला, त्याच्यानंतर खूप घटना घडलेल्या आहेत. 26 तारखेची ऊर्जाच खूप अमेझिंग येत आहे, सुरू पण झाली आहे. आज मौनी अमावस्या पण आहे, म्हणून मला आजच मीटिंग घ्यायची होती, त्यामुळे मग मी कॅन्सल पण नाही केली, म्हटलं घेऊया थोडी का होईना. मौनी अमावस्येचं महत्व प्रचंड आहे. आत्ता ऍक्च्युली ही वर्षाची पहिली अमावस्या आहे. जसं आपण वर्षाची पहिली शांकभरी पौर्णिमा केली आणि त्यावेळेला सुद्धा ध्यान खूप अमेझिंग झालं, तसंच ऍक्च्युली आता ध्यानाला वेळ नाहीये, पण तुमचं तुम्ही करा. तसंच हे आजची पहिली वर्षाची अमावस्या आहे आणि मौनी अमावस्या म्हणजे पूर्ण 12 वर्षांनी आता हे जे कुंभमेळा सुरू झालाय, महाकुंभमेळा सुरू झाला, याचं महत्व आपण बघितलेलंच आहे. त्यामुळे आजचं महत्व खूप आहे, म्हणून आज मीटिंग घ्यायची आहे. आणि मग भाग 2ला 26 तारखेला पिरॅमिडमध्ये जे ध्यान झाले, ज्या काही ऊर्जा आल्या होत्या त्या खूप अमेझिंग ऊर्जा होत्या. त्यामुळे तुमच्यावर काही प्रोसेसिंग झाल्यात, सुरू झाल्यात, अजून त्याचे रिझल्ट येणार आहेत. म्हणून 2 दिवस दिले होते, कोर्स ठेवलेला नाही. तुम्हाला अनुभवकथन लिहायला सांगितले होते पर्टिक्युलरली ध्यानाचे, तर हे ज्यांनी दिलेलं आहे व्यवस्थित त्यांनाच घेतलेलं आहे आजच्या मीटिंगला. तर हे 2 ग्रुप म्हणून घेतले, पेंडुलमची कॅन्सल केली, ती व्हॉइस क्लिप मी टाकेल नंतर. तर हा अजेंडा आजच्या मीटिंगचा आहे. तर सगळ्यांना थोडंसं रेकॉर्डिंग करते, मग रेकॉर्डिंग बंद करून तुम्हाला पर्टिक्युलरली काय सांगायचंय ते सांगते. तर आपण नेहमी प्रतिपदेच्या मीटिंगला पुढचे कोर्सेस बघतो काय आहेत आणि पुढच्या कोर्सेस प्रमाणे आपले ऑब्जेक्टिव्ह ठेवतो. तर आता हे पुढचे कोर्सेस तुम्हाला माहितीच आहेत काय आहेत. तर आता हे भाग 2, भाग 1, भाग 2 शिवसर्वोदय झालं. भाग 3 जो अनाऊन्स केला होता फेब्रुवारीला तो कॅन्सल केलेला आहे, कारण त्याच्यामध्ये मुद्रा घ्यायच्या होत्या आणि तुम्ही खूप भरभर तुम्हाला वाटतंय आणि प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन करायला खूप वेळ लागतोय तुम्हाला. शिकल्यानंतर एक श्वासाचा नियम पाळायला 1 मिनिट सुद्धा लागत नाही.
पण निम्मे सुद्धा अनुभव घेत नाहीत. नियम जे शिकलेत त्याच्या 1 मिनिटाचा सुद्धा अनुभव घेत नाही, तेवढं सुद्धा तुम्हाला वापरायचं नाही. आणि मग अनुभव सुद्धा विचारले तर अनुभव का नाही आले ह्याला मोठे मोठे पॅरेग्राफ लिहिलेले आहेत. साधं शिबिर आपलं ध्यान झालं तिथे 26 तारखेचा एवढा मोठा प्रोग्राम झाला, एकही शब्द तिथे न बोलणारे होते. आता मला उत्तर येईल, तुम्ही मौनात राहायला सांगितलं होतं, असे उलटे हे असतात. मग गाडीत बसल्यावर सुद्धा एकही वाक्य आलेलं नाहीये. तर सांगितलं होतं पोचल्यावर टाकायचं, तेवढं टाकायचं म्हणून टाकलंय. पण त्यानंतर 2 दिवस एकही वाक्य एकही शब्द न सांगणारे बरेच जण आहेत. किती कृतज्ञता, किती ग्रॅटिट्यूड आपल्या जवळ आहे. मग शिवस्वरोदय शिकून काय उपयोग आहे? शिवस्वरोदय म्हणजे शिवाचं आहे ना, शिव म्हणजे आपला श्वास, तुम्ही जोडलाय तिथे पिरामिडला येऊन श्वासाला कनेक्शन झालेलं आहे. आज मी एक पिरामिडचा व्हिडिओ टाकला, तुमच्यापैकी सगळेजण विहंगम कार्यक्रम ग्रुपवर नाही आहेत आणि डिस्कशन ग्रुपवर पण नाही आहेत. तर ते काय झाले, नवीन लोकांना बरीचशी संधी मिळाली पुढे यायची. का तर नवीन लोकांची रेग्युलॅरिटी वगैरे थोडंसं बघून, आधीचे बॅकग्राऊंड बघून आपण त्यांना शिवस्वरोदयला घेतलं गेलं, कारण वेळच नाही आता, खूप कमी वेळ आपल्याजवळ राहिलेला आहे. म्हणून त्याची क्वालिटी साधकांची बघून नव्या लोकांना ऍड केलं, त्यातले काही खालीच राहिले, आता काही नवीन पण आलेले आहेत वरती. तर याच्यामध्ये महत्वाचं तुम्ही डिस्कशन ग्रुपला आहात का नाही बघा. डिस्कशन ग्रुपला व्हिडिओ टाकत असतो आपण महत्वाचे, जे काही ब्रह्मांडात बदल होतात त्याचे, त्याप्रमाणे आपण डिस्कशन करतो किंवा तुम्हाला त्याचा अवेअरनेस पाहिजे नसतं. याला तुम्हाला ऍड करायचं असेल तर आता तुम्ही या दोन्ही ग्रुपवर, दोनच ग्रुप आहेत ना, शिवस्वरोदय भाग 1 भाग 2, आत्ता त्या ग्रुपवर टाकून दे तुम्हाला डिस्कशन. तुम्हाला वेळ पाहिजे ते व्हिडिओ बघायचा आणि तिथे तुमचं म्हणणं मांडायचंय, नुसतं ऐकायचं नाही, एकतर्फी नाहीये, एकतर्फी हायर ग्रुपला राहायचंच नाहीये. तर ते तिथे टाका तुम्ही डिस्कशन ग्रुपला, तुम्हाला जॉईन. विहंगम कार्यक्रमला लगेच नाही मी अजून जॉईन करणार, अजून बघणार तुम्ही, तुमची रेग्युलॅरिटी बघितली वाटलं तर विहंगम कार्यक्रम ग्रुपला जॉईन करून घेणार. तर विहंगम कार्यक्रम ग्रुप म्हणजे स्पेशल खास डिस्कशन्स असतात त्याच्यावर, खास कोचिंग असतं हे. आणि हे रेग्युलर ऍक्टिव्ह साधकांना की जे आपलं स्पंदन सांगतायत, चर्चेत सहभागी घेतायत आणि पहाटेचा कार्यक्रम अटेंड करतायत, पहाटेचे जे ध्यान करतायत त्यांनाच विहंगम कार्यक्रम मध्ये कन्सिडर केलंय. का तर ध्यान हे महत्वाचं आहे, त्यातून पहाटेचं ध्यान, कारण आपण पहाटे जे ध्यान करतोय त्यांनी आमूलाग्र बदल ऑब्झर्व करतोय. दिवसभर किती फ्रेश जातो आपला, दिवसभर किती आपली एनर्जी राहतीये, झोप येत नाहीये, कामं भरपूर होत आहेत. आणि मग जिथे आळस आहे ना, कारण 4:30 ही वेळ का ठेवली आहे ध्यानाची, का तर कितीही काही तुम्ही दुनियेला कुठेही असू देत, दुनियेच्या पाठीवर कुठेही असू देत, ती ही वेळ तुम्हाला कुठंच बाधक ठरणार नाहीये, लक्षात घ्या. जॉईन करायला कुठलंही काम नाही, बाहेरच नसतो ना आपण, सोशलच नसतो ना. फार तर काय USAचे हे ते पण जॉईन होतात. तर ह्याच्यामध्ये ती वेळ मुद्दाम ठेवली की बाधा कुठली येऊ नये. मग जे अटेंड करत नाहीयेत त्यांची बाधा एकच आहे, आळस हो. कारण 4:30 ते 5:30 आपण ध्यान करून झोपतोय, 6ला उठतोय. आणि ज्यांना 6च्या आधीच 5ला करायचं असतं त्यांनी आधी करून ठेवावं ना रात्री तयारी. फक्त आळस आणि आळस आहे, मला उठायचं नाही म्हणून मग इथे विहंगम कार्यक्रमला आपण जॉईन करून घेतलं जात नाही. तर हे मला महत्वाचं, तुमच्यामध्ये बरेच काही असे लोक आहेत विहंगम कार्यक्रमला नाही जॉईन झालेले. आणि आता 31 तारखेला स्क्रुटिनाइज होईल, फिल्टर होईल हा ग्रुप, जे आड आहेत तेही काढून टाकले जाणार आहेत. तर हे महत्वाचं. आता ऊर्जेबद्दल थोडंसं बोलते, मग पर्टिक्युलरली या दोन कोर्सबद्दल बोलते. ऊर्जा जी आता येते मौनी अमावस्या आज, तुम्ही बघितलं जे ध्यान करून आले 26 तारखेला पिरॅमिडमध्ये, त्यांनाच अनुभवलं जातंय. अजूनही नॉर्मलला आलेले नाहीत. मी पण नाही आलेली, बरेच जण अजून नॉर्मलला आले नाहीत. स्पंदनात आहेत, व्हायब्रेशनमध्ये आहेत, अजून चक्रांवर व्हायब्रेशन होतंय, अजून बॉडी जड आहे, अजून तहान नाहीये, भूक नाहीये, जेवण नाहीये, अजूनही. आणि हे 8 दिवस होणार आहे. मग एवढी अमेझिंग ऊर्जा तिथे आली, आपल्याला मिळाली. का मिळाली? का तर महत्वच महाकुंभ आणि एनर्जीच येते ना तेवढी, आणि आपण पिरॅमिडमधनं ती ऊर्जा घेतली आहे. मग पिरॅमिडचा एक छोटासा व्हिडिओ टाकलेला आहे आज विहंगम कार्यक्रमवर, तर तो व्हिडिओचा सार सांगते. तो व्हिडिओचा सार असा आहे की पिरॅमिड का बांधले गेले, तर एलियन्स जे धर्तीवर येतात, असेन्शनला एलियन्स सुद्धा येतात, आपल्याला मदत करायला येतात. आणि मागं जेव्हा आपण खाली आलो चेतनेने, आपलं ब्रह्मांड क्रिएट झालं, तेव्हा सुद्धा ते जाग करायला आले आपल्याला. आपण हे लॉ ऑफ वन रामध्ये वाचलं, हे सगळे आले सूर्यग्रहावरचे वॉटेवर कोणीही आले जाग करायला. अरे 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 तुम्ही हे करा, तुमची चेतना वाढा आणि जा, तुम्ही ट्रॅप झालाय. आणि मग त्या व्हिडिओत दिलेलं आहे. पण खरं असं की कनेक्शनसाठी पिरॅमिड आणले गेले, की पिरॅमिडमध्ये जा तुम्ही, ध्यान आणि कनेक्ट व्हा आणि जा तुमच्या सोर्सला. हा अजेंडा होता. ते लॉ ऑफ वन मध्ये पूर्ण डिस्कस केलेलं आहे. तर आता सुद्धा पिरॅमिड त्याच्यासाठीच बांधले जात आहेत धर्तीवर, असेन्शनसाठी. आता जे युग परिवर्तन येत आहे आणि आता जे आपल्याला म्हणजे एका शब्दात जगबुडी म्हणतो आपण, त्याच्यासाठी ते पिरॅमिड आले. करा साधना, व्हा कनेक्ट आणि जा वरच्या तुमच्या फ्रीडमला जा, तुमच्या हायर आयामाला जा, त्यासाठी पिरॅमिड बांधलेले आहेत. आणि आपलं सुद्धा की आपल्याजवळ हे आहे, बांधून घेतलंय ऊर्जेने आपल्याकडनं. मग आपण किती येतोय त्याच्यात आणि किती त्याचा उपयोग करतोय आणि आल्यानंतर काय करतोय. मग नुसतंच एक कार्यक्रम म्हणून आलं आणि घरी गेलं तर चालणार आहे का? मग इथे जे बसून सिन्सिअरली ध्यान केले त्यांचं अजूनही चाललंय. अमृता मॅडमने सांगते मी शेअर करायला, अजून बरेच जण आहेत मला सांगतायत अजून सुरू आहे त्यांचे व्हायब्रेशन्स.
तर हे जे आहे आपल्याला ते काय करायचं, काय एवढी ऊर्जा आली? तर आता आपल्याला पण आपण बसतोय, आपण येतोय, करतोय, म्हणजे ऊर्जा आहेच आहे ना आपल्याला खूप गायडिंग महत्वाची. मग ही ऊर्जा आज मौनी अमावस्या अजून येत आहे आणि जास्तीत जास्त मौन बाळगायचे, जास्तीत जास्त ऊर्जा वाचवायची, घालवायची नाहीये. आणि मग मौनी अमावस्या ते महाशिवरात्र हाच आता अपॉर्च्युनिटी काळ आहे आणि हा शेवटचा महाकुंभ मेळा आहे म्हणतात. आता नाही महाकुंभ, आता चालली पृथ्वी, पाचव्या आयामातच पृथ्वी चालली, आपण तर जाणारच आहोत, 2% सुद्धा पृथ्वीवर राहणार नाहीयेत. मग उरलेले जे आहेत ठीक आहे, नाही आहे मोक्ष, नाही आहे पाचवा आयाम, पण निदान काहीतरी कारण उत्क्रांती थोडीफार असेन्शन, थोडी तरी हायर लेवल गाठून ठेवूयात आत्म्याची. मग हजारो वर्ष जे खितपत पडायचे, परत मनुष्य जन्म यायचे, जन्मानुमरणाचे फेरे घ्यायचे, त्याला थोडी तरी सुधारणा करून ठेवू. म्हणून हे ध्यानधारणा आपण जेवढं शक्य तेवढं केलं पाहिजे. आणि आता आज टू हे महाशिवरात्र, आणि म्हणून ते शिबिर सुद्धा खूप उच्च लेवल गाठणार आहे आणि तिथे मात्र सगळ्यांना नाही यायला मिळणार, 11 वारच मी घेणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला एक महत्वाचं सांगते, महाशिवरात्रीला फक्त मी ठरवले की यायचे ते येऊ दे, ते पण 25च्या वर, 25च्या वर नाही, कारण काल बघितलं आम्ही परवा 27 जण साधक होते, 25च्या वर नाही जायचं. तर महाशिवरात्रीला तुम्ही येऊ शकता, 26ला राहू शकता, 27 पर्यंत सकाळी जाऊ शकता. ही अपॉर्च्युनिटी घ्या, कारण महाशिवरात्रीला पीक आणि संपलं. मग ती ऊर्जा जी आहे ती जी काही देणार आहे आपल्याला, पुढं पण आहेच ही ऊर्जा, पण तोपर्यंत ही जो पॅच ऊर्जेचा आहे तो नंतर नाही मिळणार. महाशिवरात्रीला खूप अमेझिंग असतं आणि यावेळेला तर खूप आहे. म्हणून मग या ग्रुपला मला काही महत्वाचं सांगायचं, सगळ्यांसाठी मी हे सांगून झाले. तर आता हे जो काही आहे तो ध्यानाला फक्त फोकस आपण दिला पाहिजे. आणि ओरडून ओरडून ते सांगतायत बापूजी, अरे कितीही यांना वाजवा, कितीही काही सांगा, हे मायाजाळात अडकतातच. कारण इतकं म्हणजे आपण म्हणतो ना तिकडं जगडुबी चालली आहे, तरी आपण विश्वास ठेवत नाही, सत्याला विश्वास कोणी ठेवत नाही. का तर मोह जो आहे ना संसाराचा, मायाजाळाचा, तो कोणी साधा सुद्धा कित्येक महान लोक त्यातून बाहेर पडू शकत नाही, आपण तर किरकोळ आहोत. मग या मोह जाळातून सुटणं पाहिजे, प्रॅक्टिस केली पाहिजे थोडी थोडी, कारण ज्या वेळेला इव्हेंट होणार आहे, ज्या वेळेला हे होणार आहे, त्यावेळेला आपल्याला काय तयारी आहे आपली. आपण आता स्टेबल आहोत, आपल्याला अजूनही इतकं काही व्होलॅटाईल काही झालेलं नाहीये, आपल्यापर्यंत आलं नाही, पण कोरोना आपण फेस केलाय, झलक दाखवली आहे काय होऊ शकतं, धडाधड कसे लोक जाऊ शकतात. त्यावेळेला आपण तयार आहोत का? Yes, I am coming, let me take. ने मला बाबा तू ने, नुसतं एवढं महत्वाचं नाहीये, तर माझी जी फ्री will आहे, माझी जी इच्छा आहे ती मला प्राप्त करून दे.
हे होणार आहे का? तर या गोष्टी आपल्याला तयार ठेवायलाच पाहिजे, ठेवायच्याच आहेत. त्याच्या डायरेक्शननी तयारी केली पाहिजे. आणि म्हणून मी सगळ्यांना आज सांगते, हे रेकॉर्डिंग मुद्दा मी करते. पहिलं 4 वर्षाचं लाईफ स्पॅन घ्या, 4 वर्षाच्या वर नाही मिळणार आता. मग हे 4 वर्ष माझ्या हातात आहेत, मला कोणाला बाय बाय करायचंय, कसं बाय बाय करायचंय, मला त्यासाठी काय करायचे, हे येऊ देत संकल्पात आता. ठीक आहे, मी तर 4 वर्षात कधीही जाऊ शकते, पण मॅक्सिमम 4 वर्ष माझ्या हातात आहे. मग त्यावेळेला मी कसं प्लॅनिंग करेल माझ्या पैशाचं, माझ्या जॉबचं, माझ्या कारचं, माझ्या घरचं, का त्याच्याच मागं लागायचंय आपल्याला अजून? मग संकल्प बदलायला नकोत का आता? भाग 1 भाग 2 झालेल्यांचे थोडं तरी वरची स्टेप यायला नको का? मग हे 4 वर्षाचा लाईफ स्पॅन, हे बघा, उरलो आपण राहिलो तर वेल अँड गुड, पण या 4 वर्षात ज्या काही म्हणजे हे येणार आहेत, वादळं येणार आहेत, जे काही नॅचरल कॅलॅमिटीज येणार आहेत, हे करून आता जर प्लॅन जे केले, संकल्प प्लॅन केले, पहिली प्रायोरिटी किंवा पर्सेंटेज, बाबा मटेरियलिस्टिक 10%, 20%, माझं माझं मला कुठलं हे हवंय, असेन्शन हवंय, मला कुठली फ्री will हवी, हे 80%, असं नको का आपण थोडंसं आता वाढवत जायला? इकडचं पारडं, परमार्थाचं पारडं वाढवायचं, संसारिक कमी करायचं, हळूहळू का होईना, हे झालं पाहिजे नाही. तर हे महत्वाचे ऊर्जा सुरू झालेले आहेत. आणि मौनी अमावस्या, कुठलीही अमावस्या, आपण प्रतिपदा बघितली, अमावस्येनंतर येणारी प्रतिपदा, पौर्णिमेनंतर येणारी प्रतिपदा, तर अमावस्येनंतर येणारी प्रतिपदा new changes in the life, नवीन काही आयुष्यात आपल्याला करायचं. मग आतापर्यंत जे मी केलं नाही ते संकल्प पाहिजे तो अमावस्येच्या वेळेला. न्यू मून येतो, कला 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 आणि चंद्र वाढतो. म्हणजे माझ्या जीवनात नवीन मला आज काय सुरू करायचंय की जे मला थोडं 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 वाढवत न्यायचंय, आत्तापर्यंत न केलेलं, असे संकल्प असतील तर ते लवकर फलित होणार आहेत. मौनी अमावस्येला तर अजून हेच महत्वाचं आहे. मौनात राहून मी ही अपॉर्च्युनिटी घ्यायची, मला नवीन काय करायचं, मग नवीन काय, माझे नवीन विचार, माझी नवीन विश्वास सिस्टीम, माझे संकल्प सुद्धा नवीन, संकल्पाला एक नवीन धार लागली पाहिजे. जे आतापर्यंत मी संकल्प केले नव्हते तसे पाहिजेत संकल्प. नवीन माझ्या जीवनात काय आणायचं आहे, ह्या गोष्टींना आज मौनी अमावस्येचे संकल्प पेरायचे आहेत. तर एवढं मला थोडंसं बोलायचं होतं, तर मी रेकॉर्डिंग बंद करून तुमच्याशी बोलते.
धन्यवाद.
धन्यवाद.